नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता अनेक वर्षाची मागणी होणार पूर्ण. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नव्हे तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. सणाचा काळ सुरू झाला असून दिवाळी अगदी तोंडावर आहे. या आनंदाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची वार्ता समोर येत आहे. मीडियातील बातमीनुसार बद्दल सरकारमध्ये अंतर्गत सहमती झाली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये 8000 रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम असा होईल की कर्मचाऱ्याचा बेसिक पगार 18,000 रुपये 26,000 रुपयेपर्यंत वाढणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासून फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. याबाबत बजेट सत्रातही यावर चर्चा झाली होती. आता दिवाळीपूर्वी सरकार ही मागणी पूर्ण करण्याची तयारीत आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्याचा पगार 18,000 रुपये आहे, ज्यावर विविध भत्ते जोडले जातात. मात्र फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यानंतर बेसिक पगार हा 26,000 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तर यामध्ये नेमका फायदा कसा होणार? फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यास कर्मचाऱ्यांना एकूण 8000 रुपयाची थेट वाढ मिळेल. ही वाढ कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी मोठा आर्थिक दिलासा ठरेल. केवळ फिटमेंट फॅक्टरमध्येच नाही तर महागाई भत्त्यातही सुधारणा होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत आहे. त्यामध्ये 3% वाढ करून 53% करण्याची तयारी सुरू आहे. याबाबत सरकार लवकरच घोषणा करू शकते. या सीपीआयचा डेटा जानेवारी ते मे 2024 पर्यंत आकडेवारीनुसार महागाई भत्ता 3 टक्क्यापर्यंत वाढ दर्शवित आहे. त्यामुळे कर्मचारी एकूण उत्पन्नात वाढ होणार आहे. संचित नफा. या सणासुदीच्या काळात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विविध ठिकाणाहून आर्थिक लाभ मिळणार आहे. बेसिक पगारात वाढ. फिटमेंट फॅक्टर वाढीमुळे कर्मचारी बेसिक सॅलरीमध्ये थेट 8000 रुपयाची वाढ होणार आहे. डीएमध्ये वाढ. महागाई भत्ता 3% वाढ होऊन एकूण महागाई भत्ता हा 53% होणार आहे. पीएफचे व्याज. कर्मचारी पीएफ अकाउंटमध्ये व्याजाचा पैसा दिवाळीपूर्वीच जमा होणार आहे. सर्वजण वाट पाहत असलेली ही घोषणा दिवाळी सणापूर्वीच होण्याची शक्यता आहे. यामुळे सणासुदीचा हंगाम केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अधिक आनंददायक होणार आहे. मीडियातील बातमीनुसार सरकार लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करेल. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येणाऱ्या दिवाळीमध्ये आर्थिक लाभ मिळण्याची संधी आहे. फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्त्यातील वाढ तसेच पीएफ एंट्रीच्या रकमेमुळे कर्मचाऱ्याचे आर्थिक धैर्य वाढणार आहे. दिवाळीच्या तोंडावर मिळणारे हे लाभ कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीचे मोठे आर्थिक दिलासादायक ठरणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.